जिव्हाळ्याची भिंत उपक्रमातून 75 गरजू भगिनींना सणासुदीचा आधार. प्राध्यापक ईश्वरलालजी द्रोणा यांच्या संकल्पनेतून घाटंजी शहरात जिव्हाळ्याची भिंत या अभिनव उपक्रमाची सुरुवात झाली आहे. या उपक्रमांतर्गत आपुलकीचा शिधा देऊन 75 विधवा आणि एकल भगिनींना सणासुदीच्या काळात मदतीचा हात देण्यात आला.
न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी शहर प्रतिनिधी नीरज मन्ने. घाटंजीमध्ये वाघाडी नदीच्या ऐतिहासिक भव्य महाआरतीचे आयोजन आज दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोज सोमवारला संपूर्ण घाटंजीमध्ये गणपती बाप्पा व महालक्ष्मी विराजमान आहे. अशा धार्मिक वातावरणात आपल्या घाटंजीला नशिबाने लाभलेली घाटी व घाटंजीमधून वाहणारी जलवाहिनी म्हणजे वाघाडी नदीची घाटंजीच्या इतिहासात पहिल्यांदाच महाआरतीचे भव्य आयोजन करण्यात आलेले आहे. ही महाआरती हनुमान मंदिर पोळा मैदान जवळच्या घाटावर करण्यात आली. संपूर्ण घाट परिसर मंत्रोच्चार, शंखनाद आणि दीपमाळांनी उजळून गेला. आरतीस्थळी लायटिंगचा सुंदर असा देखावा दोन्ही तीरावर करण्यात आला. त्यामुळे सर्व वातावरण अगदी लखलखीत दिसत होतं. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती माननीय आमदार राजूभाऊ तोडसाम, नगर परिषद मुख्याधिकारी राजू घोडके, परेश कारिया, महेश पवार, गजानन ढवळे व अनेक मान्यवर तसेच घाटंजीकर मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या वाघाडी मातेच्या चरणी कृतज्ञता व्यक्त केली. आरतीनंतर आयोजकांचा तसेच अनेक वाघाडी स्वच्छ करण्यासाठी कार्यरत असणाऱ्या अनेकांचे सत्कार आमदार राजूभाऊ तोडसाम यांच्या हस्ते करण्यात आले. नदी स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी सामूहिक संकल्प घेण्यात आला. तसेच स्वच्छता मोहीम राबवून सर्वांच्या सहकार्याने घाटंजीला महाराष्ट्रातून 5वा क्रमांक मिळवून देऊ असे आश्वासन मुख्याधिकारी राजू घोडके यांनी दिले व आमदार राजूभाऊ तोडसाम हे घाटंजीच्या विकासासाठी नेहमी त्यांच्या पाठीशी राहणार असे जाहीरपणे सांगितले. आपच्या प्रतिनिधीशी बोलताना ते म्हणाले की,
घाटंजी शहराच्या निर्मितीपासून तर आजपर्यंत एवढं मोठं भव्य दिव्य आणि सुंदर आणि आनंदी वातावरण पहिल्यांदा आज महालक्ष्मीच्या पावन पर्वावर झालं. आज महालक्ष्मीचं पूजन आहे. अशा ह्या पवित्र दिनी आज महाआरतीचं आयोजन करण्यात आलं. घाटंजीकरांकरता, माझ्याकरता आणि माझ्या विधानसभेच्या तमाम लोकांसाठी अतिशय आनंदीचा क्षण आहे. आणि ही प्रतिक्रिया व्यक्त करताना मी आवर्जून या ठिकाणी सांगेन की वाघाडी नदी ही आपल्यासाठी जीवनदायी नदी आहे. या नदीने या शहरालाच नव्हे तर या नदीच्या काठावर असलेल्या अनेक गावातील लोकांना सुख समृद्धी आणि निसर्गमय वातावरण दिलं. कारण नदीला पाणीच जर नसतं तर आमच्यासारख्या लोकांना पिण्याचा प्रश्न निर्माण झाला असता. नदीला पाणी जर नसतं तर शेतीच्या सिंचनाचा प्रश्न निर्माण झाला असता. म्हणून जलाचं पूजन करून आज आम्ही एक प्रकारचं नदीला आम्ही समर्पित झालो आणि या महाआरतीच्या माध्यमातून या महाआरतीच्या माध्यमातून घाटंजी शहराला चिरकाल असं सुंदर आणि विकसित आयुष्य लाभो अशा प्रकारची पूजन सुद्धा या ठिकाणी आम्ही केलं. आणि म्हणून घाटंजीकराकरता, आपल्या सर्वांकरता अतिशय आनंदाचा क्षण आहे. अशा या क्षणाच्या निमित्तानं मी खऱ्या अर्थानं या नगरीचे शिव घोडके साहेब त्यांचं अभिनंदन करीन, कारण की दूरदृष्टी असलेला शिव आपल्या या नगरीला लाभला. आम्ही या भागाचा आमदार म्हणून मी त्यांना निधीची उपलब्ध जरी करून दिली असलं, पण संकल्प, सोच आणि त्यांची दृष्टी, काम करण्याची मानसिकता ही त्यांच्या अंगी असल्यामुळे एवढं अतिशय कमी काळामध्ये अतिशय सुंदर असं या ठिकाणी सौंदर्यीकरण या ठिकाणी घडून आलं. त्याबद्दल मी त्यांचंही अभिनंदन करतोय. आणि एवढंच नव्हे, या नगर परिषदच्या स्वच्छतामध्ये आणि विकासामध्ये त्यांनी प्रामुख्याने नंबर आणण्यासाठी म्हणजे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये 72व्या क्रमांकावर आणण्यामध्ये त्यांचं योगदान आहे. आणि या ठिकाणी त्यांनी शब्द दिला, या नगरीच्या सौंदर्यकरणाकरता, विकासाकरता आणि स्वच्छ करता आपण 15 कोटीचं बक्षीस म्हणजे पहिल्या 5 मध्ये कसं येता येईल त्यासाठी प्रयत्न करू, अशा प्रकारचा शब्द या ठिकाणी दिला. आणि मी या भागाचा आमदार म्हणून मी नक्कीच त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील, एवढे या ठिकाणी शब्द देतून थांबतो. धन्यवाद.
ज्या वाघाडी नदीची सर घाटंजी शहरात ऐतिहासिक महाआरती झाली त्याबद्दल आपले भावना व्यक्त करावी.
जे पंचमहाभूते आहे, जल, जंगल, जमीन आणि अग्नी आणि वायू यांचं संवर्धन करण्याची ही आपली प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. आणि मला असं वाटते की ज्याला आपण म्हणतो की हे जलवाहिनी जी म्हणतो आपण, ही जीवनवाहिनी आहे आणि वाघाडी नदीचं हे पावित्र्य आपण राखलं पाहिजे. पाणीच जर नसलं तर आपलं जीवन पण संपुष्टात येणार आहे. म्हणून आपण पर्यावरण रक्षणाचा सर्वांनी ध्यास घेतला पाहिजे. कोणी प्लास्टिक पन्न्या वगैरे त्यात टाकू नये, सांडपाणी सोडू नये आणि आपली नदी कशी स्वच्छ राहील. आणि त्याच उद्देशाने ही महाआरती घेण्याच्या मागचा उद्देश असा होता की संपूर्ण गाव आपलं स्वच्छ, सुंदर, हरित व्हावं व निरोगी आरोग्यमय जीवन नागरिकांना जगता यावं यासाठी हा संदेश देण्यासाठी ह्या महाआरतीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. तसेच यापुढे कोणी नदीमध्ये घाण करणार नाही आणि ही नदी निर्मळ ठेवेल हा संदेश पण आपल्याला नागरिकांना या महाआरतीच्या निमित्ताने देण्यासाठी हा छोटासा प्रयत्न नगरपालिकेमार्फत व हनुमान मंदिर समितीमार्फत करण्यात आलेला आहे. धन्यवाद.